नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज उपवासाचा आहे ना मस्त असा खमंग पदार्थ बघणार आहोत आणि त्याच त्याच पद्धतीचे पदार्थ किंवा अगदीच गोडधोड बघा उपवासामध्ये बिलकुल खावंसं वाटत नाही. मग अशा वेळेस आहे ना अगदीच झटकीपट असा हा पदार्थ तुम्ही केला ना तर तुम्ही आहे ना दिवसभर एनर्जी फील कराल, इतका भारी होतो. तर त्यासाठी आहे ना बघा इथे एक पॅन ठेवला आहे, नॉनस्टिकचा पॅन ठेवला आहे मी आणि खरं तर आहे ना नॉनस्टिकचाच पॅनचा वापर करा. आणि यामध्ये ना आपल्याला अगदी अर्धा वाटी शाबूचं तांदूळ घेतलेले. तर काही ठिकाणी बघा शाबू म्हणतात, पण आमच्याकडे का नाही शाबूचं तांदूळ म्हणतात. आता हे अगदी मंद आचेवर आहे ना डाग न पडता भाजून घ्यायचेत आणि छान अगदी हलकेसे बघा भाजले की यामध्येच लगेचच आपल्याला घालायचे अर्धी वाटी शेंगदाणे. तर शेंगदाणे आणि शाबूचं तांदूळ याचं प्रमाण अगदी एकसारखं ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ना हा पदार्थ मस्त खमंग आणि तितकाच खुसखुशीत सुद्धा होतो. यामध्ये ना मी घालणार आहे 2 हिरव्या मिरच्या आणि त्या अशा तोडूनच घालणार आहे, त्याच्यामुळे हिरवी मिरची जी आहे ना ती सुद्धा छान शेंगदाण्याबरोबर आणि शाबूच्या तांदळाबरोबर भाजून होईल. तर बघा जे शेंगदाणे होते ना अगदी हलकीशी याला आहे ना चीर गेलेली आहे, एवढे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अगदी बारीकसर याची पूड करून घ्यायची आहे. तर इथं बाउलमध्ये ना सगळी मी पूड काढून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथं शिजवलेला एक बटाटा घेतलेला आहे. तर बघा एक वाटी शाबूचं तांदूळ, एक वाटी शेंगदाणे, याच्यासाठी ना एक बटाटा अगदी पुरेसा होतो. जर तुम्ही हा नाश्ता आहे ना 2 वेळेसाठी जर बनवणार असाल ना तर तुम्ही आहे ना 2 बटाटे सुद्धा घेऊ शकता आणि आहे ना 1.5 वाटी शाबूचं तांदूळ आणि त्याच प्रमाणामध्ये शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. आणि हे बघा हा जो बटाटा आहे ना हा आपल्याला चांगला असा किसून घ्यायचा आहे, त्यामुळे ना बटाट्याच्या गुठळ्या या पिठामध्ये अजिबात राहणार नाहीत. आता इथं बघा यामध्ये आपल्याला दुसरी कुठलीही जिन्नस ॲड करायची नाहीये. तर इथं ना मी तुम्हाला सांगायचं विसरून गेले, तर इथं तुम्ही थोडंसं जिरंसुद्धा घालू शकता भाजत असताना किंवा पीठ मळत असताना सुद्धा घालू शकता. तर आपल्याला यामध्ये ना लगेचच पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर इथं मी सांगायचं विसरून गेले, यामध्ये ना पीठ मळतानाच थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची होती बरं का, त्याच्यामुळे ना हा पदार्थ मस्त खमंग आणि रुचकर लागतो. आता हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि इथं मी सुरुवातीपासून आतापर्यंत पाण्याचा कुठेही वापर केलेला नाहीये. आता हे पीठ आहे ना नुसतंसं जोडून घ्यायचंय. तर आमची आजी तरी अशीच म्हणायची बघा, जोडून घ्यायचंय किंवा सगळं असं एकत्र करायचंय. तर पाणी मी वापरलेलं नाहीये, परत एकदा सांगते, पाणी आपल्याला नंतर वापरायचं, तर कसं वापरायचं ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथं मी आहे ना तडका पॅन घेतलेला आहे आणि या तडक्या पॅनमध्ये ना एक मूठ फक्त शेंगदाणे घेतलेले. तर हा नाश्ता मी माझ्या एकटीसाठीच बनवतीये म्हणून मी एकच मूठ घेतलेलं आहे शेंगदाणं. आणि तशी बघा चटणी ही थोडीशी जास्त होतेच आणि घरातले सुद्धा आहे ना आरामात खातात आणि नाससुद्धा होत नाही. तर त्यासाठी ना आता ही चटणी बनवण्यासाठी थोडीशी हिरवी मिरची, जिरं घातले, थोडंसं कोथिंबीर घातली, मीठ घातलेले, लिंबाचा रस घातलेला आहे आणि अगदी थोडासा आहे ना आल्याचा तुकडा घातलेला आहे. तुमच्याकडे जर आलं खात असतील ना तर घाला, नाहीतर नका घालू. आता थोडंसं पाणी घालून आहे ना मस्त अशी दाटसर बघा पांढरी शुभ्र आपली इथं चटणी तयार झालेली आहे. या चटणीला तुम्ही तडकासुद्धा देऊ शकता, पण मला ही चटणी आहे ना अशी प्लेनच आवडते. तर आता उपवास आहे म्हटल्यावर थोडंसं स्वतःच्या आवडीचं सुद्धा म्हटलं बनवूया. आज कुणाच्याही आवडीचं बनवणार नव्हते, फक्त माझ्या आवडीचं बनवणार होते. तर इथं बघा पीठ जे आपण एकत्र करून घेतलं होतं ना, तर हे पीठ चांगलं असं मोकळं मोकळं झालेलं आहे पहिल्यापेक्षा. तर याच्यावर आहे ना अगदी थोडासा पाण्याचा हपका देणार आहे, कारण आपण यामध्ये शाबूचं तांदूळ जे होतं ना ते अगदी न भिजवता वापरलं होतं आणि थोडासा पाण्याचा हपका दिल्यामुळं काय होतं ना, शाबूचं तांदळाचं जे पीठ आहे ना ते थोडंसं नरम होतं आणि थोडा त्याला आहे ना हलकासा चिकटपणासुद्धा येतो. आता बघा याचा चांगला गोळा करून घेतलेला आहे आणि पोळपाटाला आहे ना थोडंसं तेल लावून घेणार आहे. तर इथं तुम्ही पीठ वगैरे सुद्धा लावू शकता, पण तेल लावून घेतलं ना तर हा नाश्ता दिसायला सुद्धा खूप भारी दिसतो. आणि शिवाय ना आपल्याला हा नाश्ता तेलात तळत वगैरे अजिबात बसायचं नाहीये, अगदी झिरो ऑइल आपण हा नाश्ता बनवणार आहोत. कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे, तेल वापरू शकता पण अगदी कमीत कमी. काही जणांना असं होतं ना की उपवासामध्ये तेलकट तुपकट खावंसं वाटत नाही, पण थोडंसं झणझणीत खावंसं वाटतं, मग त्यांच्यासाठी आहे ना अगदी परफेक्ट नाश्ता आहे हा. तर माझ्यासारखीच काही काही जणांना बघा सवय असणार आहे आणि मला शक्यतो आहे ना गोड जास्त नाहीच आवडत, जास्त झणझणीत किंवा तिखट आवडतं, म्हणून म्हटलं आज उपवास आहे आणि उपवासाला आपल्या आवडीचंच बनवावं. तर इथं मी आहे ना याची चांगली पातळसर चपाती लाटून घेतली आणि डायरेक्ट तुम्ही अशी चपातीसुद्धा बघा भाजू शकता, पण मी काय केलं याचे छोटे छोटे अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर हा नाश्ता आहे ना खरं तर माझी आई बनवायची आणि याला नाव जे होतं ना तिने दिलेलं, म्हणजे म्हणायचे या नाश्त्याला त्याच नावाने हाक मारायचे, प्रत्येकाला काही नाही काही नाव असतंच की नाही. तर याला की नाही उपवासाचे रोडगे म्हणायचे ती. आणि रोडगे थोडेसे जाड असतात, पण हे ना रोडगे थोडेसे पातळ केलेले आहेत मी, कारण उपवासाला बघा थोडंसं खमंग आणि खुसखुशीत असेल ना तर खावंसं वाटतं. आणि अगदी थोड्या थोड्या तेलावरती आहे ना हे रोडगे दोन्ही साईडनं छान असे खमंग खरपूस हलकासा लालसर रंग येईपर्यंत, म्हणजे बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि बघू शकताय मस्त असा बदामी रंग आलेला आहे याला. आणि विशेष म्हणजे ना शाबूचं तांदूळ यामध्ये घालून सुद्धा आहे ना हे रोडगे अजिबात वातड होत नाहीत किंवा कडक होत नाहीत, मस्त खमंग आणि खुसखुशीत होतात, कारण यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा वापरलेले आहेत. तर तुम्ही आहे ना शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. तर हा नाश्ता आहे ना तुम्ही नुसता असाच खाऊसुद्धा शकता किंवा चहासोबत ना मस्त लागतो, पण मी याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवलेली आहे, तर चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून उपवासामध्ये ज्यांना ज्यांना प्रश्न पडतो ना रोज उठून काय बनवायचं, त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट प्रश्नाचं उत्तर आहे. नक्की ट्राय करा. आणि हो, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला तुमची प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत तुम्ही फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत.